जळगाव महावितरणचे कर्मचारी किशोर सपकाळे यांचं अपघाती निधन झाल्यानंतर त्यांच्या वारसांना आर्थिक मदत देण्यात आली आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर युनियन बँकेतर्फे त्यांच्या आई लक्ष्मीबाई सपकाळे यांना 10 लाखांचा धनादेश देण्यात आला. किशोर सपकाळे यांचे युनियन बँकेत पगाराचे खाते असल्यामुळे त्यांच्या वारसांना हा लाभ मिळाला आहे.
माझं नाव बाबुराव दलपत सपकाळे. माझा मुलगा किशोर बाबुराव सपकाळे महावितरण कंपनीमध्ये कामाला होता आणि पिंपराळा नंबर 1 ऑफिसला होता. ड्युटीवर असताना 12-8 असताना त्याचा सकाळी हृदय विकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. तरी माझ्या मुलाने फक्त एक दोन पगार काढलेला होता आपल्या युनियन बँकेमध्ये. तर युनियन बँकेच्या सहाय्यानं आम्हाला 10 लाख रुपयाचा धनादेश मिळाला. तरी आमच्या सगळ्या कर्मचारी बांधवांनी युनियन बँकेले साधून त्यांनी असेच विमे काढावे अशी माझ्या कर्मचारी बंधूंना विनंती करतो.
युनियन बँकेतर्फे महावितरण कर्मचाऱ्यांसाठी विशेष वेतन खाते योजना देण्यात आली आहे, ज्यामध्ये सर्व वेतन खातेधारकांना 1 कोटी 15 लाखांचा मोफत अपघाती विमा संरक्षण दिलं जातं. त्याचप्रमाणे 10 लाखांचा TermInsurance देखील मिळत असतो.
आज रोजी युनियन बँकेने स्वतंत्रता दिनाच्या निमित्तानं उपस्थित राहून या ठिकाणी एक चांगला उपक्रम केलेला आहे. महावितरणचे सर्व कर्मचारी हे शासनाच्या किंवा महावितरणच्या विविध योजनाच्या माध्यमातून सुरक्षित असतातच, त्यांना त्यांचं कम्पेन्सेशन भेटतं. परंतु जर त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये योग्य ठिकाणी गुंतवणूक केली, पैशाची बचत केली, तर त्यांचा जो एखाद्या गंभीर प्रसंगी त्यांना त्यांच्या कुटुंबियांना एक मोठा आधार त्यांना देता येईल. या प्रसंगी युनियन बँकेचं या ठिकाणचं उपस्थिती त्याच्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद करतो आणि आजच्या या स्वतंत्रता दिनाच्या पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या प्रसंगी महावितरणचे कर्मचाऱ्यांसह प्रमुख अधिकारी व महाव्यवस्थापक यांची उपस्थिती होती. या दरम्यान बँकेचे शाखा व्यवस्थापक सूरज रिंगणे यांनी महावितरण कर्मचाऱ्यांना आपले वेतन खाते बँकेत उघडून कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षिततेची हमी घेण्याचं आवाहन देखील केलं आहे. टीम आवाज मराठी, जळगाव.
आजच्या या विशेष प्रसंगी युनियन बँक ऑफ इंडियाकडनं महावितरण जळगाव या ठिकाणी एक कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या सॅलरी अकाउंट संदर्भातली एक माहिती आणि त्याचबरोबर महावितरणाचेच कर्मचारी किशोर सपकाळे यांचं अपघाती निधन झालं होतं 23 नोव्हेंबर 2024ला. तर त्यांचे वारस त्यांच्या आई लक्ष्मीबाई यांना 10 लाख रुपयाचा धनादेश देण्याचा आज या ठिकाणी आपण प्रयोजन केलेलं होतं. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि या स्वर्गीय किशोर यांना श्रद्धांजलीच्या प्रित्यर्थ मी सर्व कर्मचाऱ्यांना युनियन बँक ऑफ इंडियातर्फे एक मेसेज देऊ इच्छितो, तो हा की आपण सर्वांनी युनियन बँक ऑफ इंडिया सोबत सॅलरी अकाउंट ओपन करावं, ज्यामुळे निश्चितच आपल्या सर्वांना विम्याचा लाभ मिळतो. 10 लाख रुपयाचा आपण नॅचरल डेथसाठी विमा देत असतो. त्याचप्रमाणे जर अपघात झाला तर 1 कोटी रुपयाचा अपघाती विमा आणि ATMला 15 लाख रुपयापर्यंतचा अधिकचा विमा, असा 1 कोटी 15 लाख रुपयापर्यंतचा विमा आपण या ठिकाणी कर्मचाऱ्यांना देत असतो. कर्मचाऱ्यांना कमी व्याजदरामध्ये कर्ज देणं, कमी व्याजदरामध्ये आपण या ठिकाणी विविध साऱ्या सोयी कर्मचाऱ्यांसाठी देत असतो. म्हणून सर्वांना आवाहन करतो की युनियन बँक ऑफ इंडिया सोबत सॅलरी अकाउंट ओपन करा. या कुठल्याही विम्यासाठी ज्या प्रकारे इतर बँका प्रीमियम घेत असतात, परंतु युनियन बँक ऑफ इंडिया यासाठी एक रुपयाही प्रीमियम घेत नाही. आपलं फक्त सॅलरी अकाउंट असलं तरी सुद्धा आपण सर्व प्रकारचे विम्याच्या सुविधा या अगदी फ्री ऑफ कॉस्ट कर्मचाऱ्यांना देत असतो. म्हणून महावितरणाच्या सर्व कर्मचाऱ्यांना मी या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी युनियन बँक ऑफ इंडिया सोबत सॅलरी अकाउंट ओपन करावं आणि या सॅलरी अकाउंटचा लाभ घ्यावा. धन्यवाद.